ओम नमो भगवते वासुदेवाय. सार्थ सुबोध ज्ञानेश्वरी, लेखन व वाचन सौ Manisha Bhaskar Abhyankar, Maharashtra, Miraj, four one six four one zero. अध्याय अठरावा, मोक्ष संन्यास योग. ज्ञानेश्वरीच्या अठराव्या अध्यायाचं समालोचन, भाग अकरावा. ज्ञानेश्वरकृत भगवद्गीतेचा उपसंहार. गीतेप्रमाणेच ज्ञानेश्वरीच्या अठराव्या अध्यायाचे विषयानुरूप बारा भाग पडतात, त्याचं समालोचन पाहिलं. आता ज्ञानदेव ज्ञानेश्वरीच्या अठराव्या अध्यायाचा उपसंहार करत आहेत. ज्ञानेश्वरीच्या उपसंहारात गीतेची महती, गीतेची फलश्रुती, व्यासस्मरण, मराठीत ग्रंथ रचण्याचं कारण, सद्गुरुवंदन, मराठी भाषेचं स्वरूप आणि सामर्थ्य, ज्ञानदेवांची गुरु परंपरा, त्यांची विनम्रता, श्रोत्यांच्या बद्दल कृतज्ञता आणि पसायदान असे विषय आलेले आहेत. महाभारत म्हणजे वेदांचं सार असून गीता म्हणजे महाभारताचं सार आहे व गीतेचा शेवटचा श्लोक म्हणजे गीतेचे तात्पर्य आहे असं ज्ञानदेव म्हणतात. या अध्यायात इतरही अनेक ठिकाणी त्यांनी गीतेची स्तुती केलेली आहे. त्याचा एकत्रित विचार आपण पुढे करू. व्यासस्मरण. भगवद्गीता ही व्यासानी महाभारतात गुंफली, त्यामुळे हे तत्वज्ञान सर्व जगालाच प्राप्त झाले आहे. म्हणून व्यासांचे जगावर अगणित उपकार आहेत. श्रीकृष्णाने अर्जुनाला जो गूढ उपदेश केला तो व्यासानी सोपा करून सांगितला. आईने लहान मुलाला जसे एकाच घासाचे छोटे छोटे वीस घास करून जेवू घालावं, तसंच व्यासानी मातेच्या ममतेने हे तत्वज्ञानाचे घास वाचकाला भरवले आहेत. ज्ञानदेवाने एक छान उत्प्रेक्षा केली आहे. वारा अफाट आहे, तो काही आटोक्यात येणारा नाही, परंतु पंखा बनवून त्याला आटोक्यात आणावं व हवा तेव्हा वारा घ्यावा, त्याप्रमाणे व्यासाने या तत्वज्ञानाचा गीतारूपी पंखाच बनवलेला आहे. एखाद्या वेळी वारा वाहिला नाही की उन्हाळ्यात जीवाची तगमग होते व सोसाट्याचा वारा वाहू लागला की वादळामुळे जीवितहानी सुद्धा होते. पण या गीतारूपी पंख्याचा वारा मात्र स्वाधीन आहे. हा पंखा केव्हाही हलवावा व जीवाला शांती प्राप्त करून द्यावी. व्यासांनी हे तत्वज्ञान अनुष्टुप छंदात रचून सर्वांना प्राप्त करून दिलं आहे. पाण्याच्या थेंबाने मोती बनून स्त्रियांच्या शरीरावर शोभून दिसावं, अमूर्त नादानं वाद्याचा आश्रय घेऊन गोचर व्हावं, तसंच व्यासांनी हे तत्वज्ञान गोचर केले आहे. अपार परब्रह्म त्यांनी सातशे श्लोकांच्या मर्यादेत आणून ठेवलं आहे. श्रीकृष्णोक्तीला व्यासाने ग्रंथाचा आकार दिला म्हणून ज्ञानदेव व्यासांबद्दल कृतज्ञता व्यक्त करतात. ज्ञानदेवांची भूमिका. व्यासाने गीता ग्रंथ रचला तो संस्कृत भाषेत, त्यामुळे सामान्य जनांना त्यातील तत्वज्ञान आकलन होत नव्हते. म्हणून ज्ञानदेवांनी या ग्रंथाला मराठी रूप प्राप्त करून दिलं. त्या काळात तत्वज्ञानाचे ग्रंथ प्राकृत भाषेत लिहिले जात नसत. संस्कृत हीच तत्वज्ञानात्मक ग्रंथांची भाषा होती. हा संकेत मोडून काढून ज्ञानदेवाने संस्कृत भाषेतील गीता मराठी भाषेत आणली. ती केवळ सर्वसामान्य जनांना आकलन व्हावी म्हणून. त्या दृष्टीने ज्ञानदेवानी हे केलेले कार्य धाडसाचेच होते.
व्यासांनी लिहिलेल्या या गीता ग्रंथावर टीका लिहिण्याची आपली योग्यता नाही असं त्यांनी नम्रपणे म्हटलं आहे. पण तरीही ही टीका आपण गुरूंच्या कृपेमुळे लिहिली आहे असा त्यांचा भाव आहे. प्रत्येक जण आपापल्या कुवतीप्रमाणे या गीता ग्रंथाचे आकलन करणार. ज्ञानदेव म्हणतात की गीता हा भोळा सांबे. गीता ग्रंथ असा आहे की व्यासांची बुद्धी सुद्धा तेथे साशंकतेने वावरते. परंतु व्यासवचनरूपी सुंदर फुलांची माळ धारण करणारा हा गीतारूपी शंकर भोळा आहे. त्यामुळं आपण जरी दुर्वादळाने त्याची पूजा केली तरी तो नाही म्हणणार नाही. नंतर त्यांनी हत्ती व चिलट, गरुड आणि नुकतंच पंख फुटलेलं पाखरू, राजहंसाचं चालणं आणि सामान्य मनुष्याचं चालणं, घागरीतलं पाणी आणि चुळीतलं पाणी, मशाल आणि पणती, समुद्रातील प्रतिबिंबित आकाश आणि डबक्यातील प्रतिबिंबित आकाश, समुद्रातील मोठे जलचर प्राणी आणि मासोळी अशा जोड्या घेऊन त्यांनी व्यास व स्वतःची तुलना करून सांगितलं की व्यासांच्या संस्कृत ग्रंथांच्या दृष्टीने हा मराठी भाषेतील ग्रंथ कमी प्रतीचा आहे हे म्हणणं योग्य नाही. पृथ्वीवर काय फक्त राजहंसानच चालावं का? इतर कोणाला चालण्याला मज्जाव आहे का? आपण लिहिलेले भाष्य हे भाष्यकाराते वाट पुसतू असंच लिहिलेलं आहे. तेव्हा त्यातील भाषेत जरी फरक असला तरी तत्वज्ञानाच्या दृष्टीने प्राकृत ग्रंथाची योग्यता कमी ठरत नाही. आपण हे कार्य केवळ गुरुकृपेच्या बळावर करू शकलो अशी त्यांची भावना आहे. तो सर्वोपकारी समर्थू सद्गुरु श्री निवृत्तीनाथू राहाटत असे मजही आतू रिघोनिया. आपले सद्गुरु निवृत्तीनाथ आपल्या हृदयात आहेत. त्यांच्याकडूनच आपल्याला या गीतेतील ज्ञान प्राप्त झालेलं आहे आणि तेच आपण मराठी भाषेत सांगितलं आहे, ते केवळ गुरुकृपेने. ज्ञानदेव सांगतात की म्हणून माझे नित्य नवे श्वासोच्छ्वासही प्रबंध होवावे, श्री गुरुकृपा काय नोहे ज्ञानदेव म्हणे. आपले नेहमी वाहणारे श्वासोच्छ्वासही श्री गुरुकृपेने काव्याचे रूप धारण करतात. या गुरुकृपेच्या बळावरच आपण गीता ग्रंथ लोकांच्या दृष्टीचा विषय बनवला असा त्यांना सार्थ अभिमान आहे. वास्तविक गीतेवर ग्रंथ लिहिण्याची आपली योग्यता नाही. आपल्याला ना साहित्यातले काही कळत ना सिद्धांतांचे स्पष्टीकरण करण्याची कला अवगत. आपण म्हणजे सद्गुरूंच्या हातातील कळसूत्री बाहुली आहोत. तेव्हा या ग्रंथाची रचना गुरूंनीच केलेली आहे. त्यांनीच आपल्या तोंडून हा ग्रंथ वदवला आहे असं म्हणून त्यांनी आपल्या ग्रंथाचे कर्तृत्व गुरुचरणी अर्पण केले आहे. आपण हा संस्कृत गीता ग्रंथ मराठी भाषेच्या बाजात उतरवला तो केवळ मग आर्ताचे नि वोरसे गीतार्थ ग्रथन मिसे वर्षाला शांत रसे तो हा ग्रंथू. स्वभावतः कृपाळू असणाऱ्या निवृत्तीनाथांनी आर्त लोकांना संकटातून वाचवण्यासाठी या ग्रंथाची निर्मिती केली आहे असं ज्ञानदेव विनम्रपणे म्हणतात. हा ग्रंथ मराठी भाषेत असला तरी मूळ गीतेतील पदांना कमीपणा येणार नाही याची त्यांना खात्री आहे. आपण रसयुक्त शब्दांची योजना केली असून आपल्या माधुर्याने ते संस्कृत गीतेलाही मागे टाकतील असा त्यांना आत्मविश्वास आहे.
नुसती ही टीका वाचावी किंवा गीतेसह वाचावी, ती मनाला आनंद देणारीच आहे. ओवी छंदात लिहिलेला हा काव्यप्रबंध सर्व लोकांना कळेल असा लिहिलेला आहे. अमृताची गोडी या ग्रंथात आहे व या ग्रंथाच्या श्रवणाने मननाने मनाला निर्भय शांती प्राप्त होईल असे त्यांनी या ग्रंथाविषयी गौरवोद्गार काढलेले आहे. ज्ञानेश्वरीचा अधिकारी. कोणत्याही ग्रंथाचे वाचक दोन प्रकारचे असतात. एक अंतरंग समजून घेणारे आणि दुसरे बहिरंगावर समाधान मानणारे. ज्ञानेश्वरीच्या बाबतीत अधिकाराची चर्चा करताना ज्ञानदेव सांगतात की तैसे अध्यात्मशास्त्रीय अंतरंगाची अधिकारी आहे. तेच चकोर पक्षासारखे या ग्रंथातील अंतरंग जाणून घेऊ शकतील, तर जे बहिरंगाचे परीक्षण करणारे असतील ते या ग्रंथातील वाक्चातुर्याने आनंदी होतील असा अधिकार भेद त्यांनी सांगितला आहे. शेवटी त्यांनी आपली गुरुपरंपरा सांगितली आहे. आदिनाथ, मत्स्येंद्रनाथ, गोरक्षनाथ, गहिनीनाथ, निवृत्तीनाथ व ज्ञानदेव अशा नाथसंप्रदायाने हे ज्ञान आपल्यापर्यंत आल्याचा उल्लेख त्यांनी केलेला आहे. शेवटी त्यांनी संत श्रोत्यांची स्तुती केली आहे. त्यांना सांगायच्या निमित्ताने हा गीता ग्रंथ रचला गेला आहे. संत श्रोत्यांनी जणू ज्ञानदेवांची गीता माऊलीशी गाठच घालून दिली आहे. त्यांनीच आपल्याला हा ग्रंथ समाप्तीचा आनंददायक प्रसंग दाखवला असं त्यांना वाटतं. हे श्रोत्यांनी त्यांच्यावर अनंत उपकारच केलेले आहेत असं म्हणून त्यांनी विश्वाचे प्रार्थनागीत असे जगप्रसिद्ध पसायदान लिहून ग्रंथाची समाप्ती केलेली आहे. या पसायदानातून त्यांच्या मनाचा मोठेपणा दिसून येतो. या पसायदानात त्यांनी स्वतः करता काही मागितलं नाही. या ग्रंथकृतीने प्रसन्न होऊन ईश्वराने दुष्टांच्या बुद्धीचा नाश करावा, त्यांना सत्कर्म करण्यासाठी प्रेरणा द्यावी, सर्व प्राणीमात्रामध्ये आपापसातील वैरभाव संपून जीवाभावाची मैत्री निर्माण व्हावी, पाप नाहीसे होऊन स्वधर्म सूर्याचा उदय व्हावा, सर्वांना आपापले इच्छित प्राप्त व्हावे, सर्वांना चालते कल्पवृक्ष चिंतामणीचे गावे, अमृताचे बोलके सागर, कलंकरहित चंद्रासारखी व उष्णतारहित सूर्यासारखी असणारी अशी संतांची मांदियाळी भेटावी. त्यामुळे स्वर्ग, मृत्यू, पाताळ या तिन्ही लोकातील प्राणीमात्रांनी त्या परमेश्वराचे अखंडित भजन करावे असे मागणे त्यांनी विश्वात्मक प्रभूकडे मागितले आहे व त्या विश्वेश्वराने हा होईल दान पसाव असं म्हणून ज्ञानदेवांना प्रसादाचं दान दिलं आहे. अशा प्रकारे ज्ञानदेवांनी शके बाराशे बारा मध्ये हा ग्रंथ पूर्ण केला असा कालाचा उल्लेख करून त्यांनी या ग्रंथाची परिसमाप्ती केलेली आहे. आता ज्ञानदेवांची या अध्यायात दृग्गोचर होणारी आणखी काही वैशिष्ट्ये आपण उद्या पाहू.